मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही निघलो जेजुरीला. तर चला कंटिन्यू माझ्या Vlog शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये. तर चला जाऊया आता दाखवलो जेजुरी. मित्रांनो, आता निघलो ना आम्ही जेजुरी जाऊ. चला मित्रांनो, आता आम्ही सी एन जी भरत आपलो गॅस गॅस पंपावर सर्व मंदिर. तर चला जाऊया आता. गाडी लागली तिथे आहे. तर चला डायरेक्ट जेजुरी जाऊ आता, म्हणजे काही थांबवतो बाकीमध्ये. तर तर गाईज, आता आम्ही मध्ये थांबलेलो जरासा एका हॉटेलजवळ. तर जरा थोडे मिनिटात आम्ही पोचू जेजुरीला. तर कंटिन्यू राहा माझे ब्लॉगमध्ये. गाईज, आता आम्ही जेजुरीला आलो. तर बघू शकता गाडी इथं पार्किंगला लावली आणि आता चला जाऊया गडावर. तर चला मित्रांनो, आता आलो ना आम्ही पायऱ्यांजवळ, बघू शकता. चला जाऊया आता. गर्दी लय आहे यार. आणि आता चढतो मी वरती. बघू बघू शकता लय गर्दी आहे जाम आहे. आता आम्ही अर्ध्यावरती आलेलो आहोत आणि आता आम्ही खूप वर आलो आणि गर्दी तितकीच आहे. तर बघूया आता वरचं काय आलं. मित्रांनो, आता प्रमुख द्वार जवळ आलेलो आहोत आम्ही, बघू शकता. आणि आता आम्ही वरती आलो आणि तशी तशी लाईन बघू शकता तुम्ही. ठीक आहे. तर दर्शन दाखवलंच तुम्हाला, पण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे नीट काय दाखवलं नाही. चला आता जाऊया समोर. आता आम्ही देवळाच्या पाठी आलो, बघू शकता. ते पा पाय आहे ना, पादुक पाय पादुका आहेत ना, तशी व्हिडिओ काढली आणि आता चाललो. समोर बघू शकता खूप भारी असं सजवलेलं आहे इथं पण. आणि चला आता जाऊया. चला जाऊया.